नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. बाहेर मस्त झिमझिम पाऊस चालू आहे आणि अशा पावसामध्ये आपल्याला चहा पिण्याची इच्छा होते. सकाळची वेळ असो किंवा संध्याकाळची किंवा दुपारची, कुठल्याही वेळेला आपल्याला चहा हवा असतो. आता तुम्ही म्हणाल चहा त्यात काय विशेष, तर बऱ्याच घरांमध्ये चुकीच्या पद्धतीने चहा बनवला जातो. तर आज आपण छान अशा नवीन पद्धतीने आणि योग्य पद्धतीने चहा बनवणार आहोत आणि तो सुद्धा छान दाटसर अगदी टपरीवर मिळतो त्याच चवीचा छान फक्कड असा चहा बनवणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. चहा बनवण्याकरता या ठिकाणी एक पातेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 3 कप दूध टाकून घेत आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये चहा बनवायचा आहे, किती व्यक्तींना लागणार आहे त्या पद्धतीने तुम्ही दूध वापरू शकतात. तर 3 कप दूध आणि 1 कप मी पाणी टाकलेलं आहे. आता याला छान उकळू द्यायचं आहे. इकडे आता आपण मसाला तयार करून घेऊ. एक खलबत्ता घेतलेला आहे आणि त्यामध्ये 3 मोठी इलायची टाकलेली आहे, म्हणजेच वेलदोडे घेतलेले आहे आणि एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडीशी दालचिनी घ्यायची आहे. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला मस्त असे कुटून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने छान बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. तुम्ही मिक्सरमध्ये देखील करू शकता, पण असं कुटून घेतल्याने याची चहाची जी टेस्ट असते ती ओरिजिनल येते, खूप छान चहा लागतो. तर अशा प्रकारे हे मस्त असं कुटून घेतलेलं आहे. आणि आता इकडे दुधालासुद्धा छान उकळी येत आहे बघा. आणि एका चमच्याच्या साहाय्याने याला असं मस्त हलवून घ्यायचं. आता या उकळलेल्या दुधामध्ये आपण कुटून घेतलेला मसाला घालायचा आणि छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा याला 1 मिनिटभर मस्त उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चहा पावडर घालणार आहोत. तर या ठिकाणी 3 चमचे चहा पावडर मी टाकत आहे आणि छान असं हे चमच्याने ढवळून घ्यायचं आणि वर खाली वर खाली असं एकसारखं याला असं करत राहायचं आहे. तुम्ही कधी टपरीवर चहा पिला आहे का? तर तिथं देखील चमच्याच्या साहाय्याने असं चहा वर खाली वर खाली उकळेपर्यंत छान असं बनवत राहतात. म्हणजे याला खूप छान दाटसरपणा देखील येतो आणि खूप वेगळीच चव येते. तर असं या प्रकारे करत राहायचं आहे आणि मस्त चहा उकळून घ्यायचा. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर या ठिकाणी 3 चमचे मी साखर घातलेली आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी आवडत असेल तर साखर कमी वापरायची. आणि छान असं उकळून घ्यायचं आहे. एकसारख्याला पुन्हा 1 मिनिटभर मस्त ढवळून घ्यायचं आणि असं पुन्हा वर खाली वर खाली करायचं. याच्याने काय होतं, चहाला खूप छान दाटसरपणा येतो आणि टेस्ट देखील खूप वाढते.
आणि बघा चहाला खूप छान अशी उकळी येत आहे आणि असा उकळलेला वाफाळलेला चहा खूपच भन्नाट लागतो. तुम्ही देखील हा प्रयोग एकदा नक्की करून बघा आणि अशा पद्धतीने चहा जर तुम्ही बनवलात तर आयुष्यभर तुम्ही या चहाची चव विसरणार नाहीत. अगदी अमृततुल्यवर जशी चहा मिळते तसाच चहा हा तयार होतो. बघा चहाला रंग देखील किती सुरेख आलेला आहे आणि सुगंध तर इथला घरभर दरवळलेला आहे. तुम्ही जर असा चहा एकदा करून पिला तर तुमचा कामाचा थकवा देखील दूर होईल आणि मनाला शरीराला खूप अशी छान तरतरी येते आणि अजिबात या चहा पिल्याने ऍसिडिटी होत नाही, कारण आपण दालचिनी आणि आलं वापरलेलं आहे, त्यामुळे ऍसिडिटीचा प्रश्नच येत नाही. तर मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे पुन्हा 1 मिनिटभर आणि छान असा उकळलेला चहा पिण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण याला सर्व करून घेऊयात. तर तुम्ही काचेच्या किंवा चिनी मातीच्या जेही तुम्ही भांडं वापरत असाल त्यामध्ये हा चहा मस्त असा गाळून घ्यायचा बघा. तर या ठिकाणी कप आणि बशीमध्ये टाकून घेत आहे. तर तुम्हाला ज्याच्यामध्ये आवडत असेल त्यामध्ये तुम्ही हा चहा घेऊन पिऊ शकतात. कोणाला स्टीलच्या ग्लासमध्ये देखील आवडतो तर स्टीलच्या ग्लासमध्ये देखील हा चहा खूप भन्नाट लागतो. एकदा तुम्ही असा स्टीलच्या ग्लासमध्ये चहा पिऊन बघा, खूपच छान कडक लागतो एकदम. सकाळची सुरुवात तर आपली चहानेच होते आणि संध्याकाळी देखील आपल्याला कामावून आल्यावर चहा हा लागतोच. तर अशा वेळेस हा थकवा दूर करणारा आणि भरपूर असा एनर्जी देणारा फक्कड चहा जर पिलास तर तुम्ही नेहमी याच प्रकारे चहा करून पिणार आहेत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर खानदेशी रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तयार आहे गरमागरम चहा.